सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समीक्षा दीपक सूर्यवंशी. मी आत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. संत गाडगे बाबा एक थोर मराठी संत आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती जिल्ह्यातील शेणगाव गावी या झाला. त्यांचे मूळ नाव डेबुजी झिंगरोजी जानोकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगरोजी व आईचे नाव सखुबाई असे होते. अंगात फाटक्या चिंध्यांचा सदर व ठिगळ पडलेला धोतर, एका हातात झाडू तर दुसऱ्या हातात खराटा घेऊन असा त्यांचा पेहराव. त्यांनी दीनदुबळ्यांना, अनाथांना देव मानले. त्यांनी दानातून मिळालेल्या पैशांनी धर्मशाळा, शाळा, रुग्णालय बांधल्या. त्यांनी हातात झाडू घेऊन स्वतः गाव व रस्ता स्वच्छ करीत. दुर्दैवाने 20 डिसेंबर 1956मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जाता जाता एवढेच बोलून जाईन, देव माणूस आणि संत माणूस होऊन जगण्यापेक्षा माणूस म्हणून मानवतेची आयुष्यभर सेवा करण्यात धन्य धन्यता मानणारे संत गाडगेबाबा यांना प्रणाम करून मी माझे भाषण संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.